गणित भाग 1 आणि गणित भाग 2 या दोन वेगवेगळ्या गणिताच्या भागामध्ये आपल्याला एक असा अनुभव आहे की विद्यार्थ्यांचे एक मत असे, गणित भाग 1 खूप सोपा आहे, आहे सोपा तो, तसंच गणित भाग 2 सुद्धा सोपा आहे. उलट काही वेळेला स्कीम ऑफ मार्किंग जी आहे गणित भाग 2ची ती विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त आहे. तुमचा प्रत्येक प्रयत्न तुम्हाला गुण देऊन जाणार आहे, फक्त त्याची मांडणी आपली व्यवस्थित झाली पाहिजे. या गणित भाग 1 आणि गणित भाग 2मध्ये ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण पडतात, म्हणजे पैकीचे पैकी गुण पडतात, अशा विद्यार्थ्यांना माझे एक कळकळीनं सांगणं आहे की तुम्ही काही प्रश्न जे सोडवता ते सोडवत असताना तुम्ही कच्चे काम किंवा रफ पेज म्हणतो त्या ठिकाणी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करताय आणि मग त्याच्या संपूर्ण स्टेप्स तुम्हाला सॉल्व्ह होत नाहीत, अशा वेळेला तुम्ही ते अपुरं सोडताय आणि मग पुढच्या प्रश्नाकडे वळताय. मी जवळपास 15 वर्ष एक्झामिनर म्हणून काम केलेलं आहे. त्या काळात काम करत असताना मी प्रत्येक वेळी चांगले गुण पडणाऱ्या विद्यार्थ्यांचे रफ पेज बघत होतो. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की त्या रफ पेजमध्ये या विद्यार्थ्यांनी त्या गणिताच्या बऱ्याचशा स्टेप्स बरोबर सोडल्या होत्या, परंतु ते रफ पेज ठिकाणी सोडवल्यामुळं त्या विद्यार्थ्यांना त्याचे गुण मला देता आले नाहीत. त्यामुळे माझं एक आव्हान आहे की तुम्हाला जे काही सॉल्व्ह करायचं आहे ते मुख्य उत्तरपत्रिकेच्या ठिकाणीच करा. इन केस समजा तो प्रश्न तुम्हाला पूर्णपणे सॉल्व्ह नाही झाला तर खोडू नका. त्या प्रश्नातले समजा एक 4-5 स्टेप तुमच्या बरोबर असतील तर त्या प्रत्येक त्यातल्या योग्य स्टेपचे जे मार्क्स असतात तेवढे मार्क तुम्हाला भेटणार. समजा तो प्रश्न तुम्हाला त्या पद्धतीनं सोडवताना पूर्ण सुटला नसेल तसंच ठेवा. समजा एक प्रश्न पाचवा असेल, त्यातला पहिला प्रश्न तुम्ही सोडवला उपप्रश्न, आणि तो एक 5-6 स्टेप झाल्याकर पूर्ण झाला नाही, तो तसाच ठेवा. त्याच्या खाली प्रश्न पाचव्यातला पुन्हा पहिला अंक घाला, तो प्रश्न दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला सोडवायचा असेल तर दुसऱ्या पद्धतीनं तो सोडवा. त्याच्या समजा पूर्ण स्टेप, त्याच्या पण पूर्ण स्टेप झाल्या नाहीत तर हे दोन्ही प्रश्न खोडू नका, कारण बोर्डाच्या नियमानुसार परीक्षकांना ह्या दोन्ही प्रश्न तुम्ही सोडवलेले त्यांना तपासावे लागतात. त्यापैकी ज्या ठिकाणी जास्त गुण पडतील, उदाहरणार्थ पहिला प्रयत्न तुमचा जो होता त्या प्रयत्न तुमचे 4 स्टेप बरोबर आल्या, तुम्हाला 2 गुण मिळाले. दुसऱ्या पद्धतीने सोडवताना त्याच्या 5 स्टेप बरोबर आल्या, त्याचा 2.5 गुण मिळाला. तर मग जे 2 गुण असतात त्याला असा त्रिकोण केला जातो आणि तुमचा 2.5 गुण जे आहेत ते कॅल्क्युलेट केले जातात. त्यामुळं या पद्धतीनं जे काही तुम्ही उत्तर लिहिणार, इतकंच नव्हे इतर विषयांच्यामध्ये सुद्धा एखाद्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर लिहिलं असेल आणि ते चुकीचं वाटत असेल तुम्ही खोडू नका, ते परीक्षक चूक देतील, कारण त्यामध्ये सुद्धा काही थोडं बरोबर असण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणी तुम्हाला त्याचे गुण भेटू शकतात. असं गणितामध्ये विशेषतः गणित भाग 2मध्ये मी सांगेन, कारण या विषयाचा मी बरीच वर्ष एक्झामिनर होतो, मॉडरेटर होतो आणि चीफ मॉडरेटरसुद्धा राहिलेलो आहे. तेव्हा या गणित भाग 2मध्ये ज्याला आपण भूमिती असं म्हणतो त्यामध्ये बरंचसं तुम्हाला गिवन असतं, दिलेलं असतं, ज्याला आपण पक्ष म्हणतो, ते ती दिलेली माहिती जर आपण पुन्हा उत्तरामध्ये आहे तशी उतरवली व्यवस्थित थोडासा बदल करून तर त्या प्रयत्नाला सुद्धा तुम्हाला गुण भेटतात.
एक मोठा असा प्रश्न असेल तर एका दमात सर्व प्रश्न वाचू नका. पहिल्यांदा पहिलं वाक्य वाचा, काय दिलेलं आहे त्याचा अर्थ समजावून घ्या. दुसरं वाक्य वाचा, काय दिलेलं आहे त्याचाही अर्थ समजावून घ्या. आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलेलं असतं किंवा चौथ्या वाक्यात विचारलेलं असतं. तर पहिल्या दोन वाक्यामध्ये जे काही दिलेलं आहे, फॉर एक्झाम्पल रेख AB एकरूप रेख CD असं दिलं असेल तर त्याला पहिला उत्तरामध्ये पहिला अंक घाला, रेख AB एकरूप रेख CD, त्याला कारण द्या पक्ष, किंवा इंग्रजीमध्ये त्याला आपण गिवन म्हणतो. दुसरं वाक्य एखादा कोन एकरूप दिला असेल तो तिथं मांडा. एखादा लंब दिला असेल परपेंडिक्युलर, ते तिसऱ्या वाक्यात घ्या. या सर्वांना कारण द्या पक्ष. आणि मग जे काही दिलेलं आहे त्याचा काय अर्थ लावता येतो बघा, कुठल्या प्रकरणातल्या बघा, त्याची काही प्रॉपर्टीज आठवून बघा आणि त्या अनुषंगानं त्या दिलेल्या दोन माहितीच्या आधारे एखादं तिसरं वाक्य लिहिता आलं किंवा पुढचं वाक्य लिहिता आलं तर प्रयत्न करा. अशा पद्धतीनं मोठे प्रश्न तुम्ही सोडवा, कारण जे 4 गुणांचे किंवा 5 गुणांचे प्रश्न असतात ते त्यामध्ये पूर्णपणे अवघड नसतं, फक्त 1 मार्काचं अवघड असतं, बाकीचे 2 मार्क किंवा 3 मार्क हे सोपे असतात. ते मार्क्स आपण मिळवायचा प्रयत्न जरूर करा. नुसतं वाचला आणि सोडला असं बिलकुल करू नका. गणित भाग 2मध्ये मी आणखी एक विद्यार्थ्यांना सांगेन की अनावश्यक फिगर्स म्हणजे आकृत्या कुठं काढत बसू नका. जर एखादं प्रमेय तुम्ही सिद्ध करणार असेल तर त्या प्रमेयाची आकृती कंपल्सरी असते, काढा. अपोलोनियसचा प्रश्न सोडवायचा असेल त्याची आकृती आवश्यक असते, ती काढा. किंवा एखादा प्रश्न प्रश्नपत्रिकेत दिलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही एखादा जादा पॉईंट घेणार असेल किंवा एखादा लंब काढणार असेल किंवा एखादी रचना करणार असेल तर ती आकृती काढणं गरजेचं आहे. बाकीच्या अन्य कोणत्याही प्रश्नाची आकृती काढायची गरज नसते, कारण एक आकृती काढायला माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 1 ते 1.5 मिनिट वेळ जातो. असे एक तुम्ही 6 आकृत्या काढला 6-7 ठिकाणी तर जवळपास तुमचे 9 ते 10 मिनिटंही वाया जातात. आणि मग आपली एक नेहमी तक्रार असते की गणित भाग 2 माझी तयारी पूर्ण होते परंतु मला वेळ पुरला नाही, ही तक्रार तुम्ही सांगत बसताय त्या अनावश्यक आकृत्या काढल्यामुळेच. जो भौमितिक रचनेचा प्रश्न आहे कन्स्ट्रक्शनचा, त्या प्रश्नामध्ये ॲनालिटिकल जी फिगर असते, विश्लेषणात्मक आकृती, ती आवश्यक असते. हवं तर तुम्हाला जो प्रश्न समजला असेल, सोपा असेल तर तो पूर्ण कन्स्ट्रक्शन करा, रचना करा आणि मग सुरुवातीला त्याच्या आधारे छोटीशी आकृती काढा. त्याला नावं द्यायला पॉईंटला विसरू नका, कारण बऱ्याच वेळेला ॲनालिटिकल फिगरलासुद्धा मार्क्स ठेवलेले असतात. अशा वेळेला या ठिकाणी आपला मार्क्स जाता कामा नये. असं गणित भाग 1 आणि गणित भाग 2मध्ये जेवढे प्रश्न तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करा. जे प्रश्न तुम्हाला सुटणार नाहीत अशा प्रश्नांचा प्रश्न क्रमांक घालून, उपप्रश्न क्रमांक घालून तिथं काही ना काही थोडासा आपण प्रयत्न करा, कदाचित त्याचा फायदा तुम्हाला निश्चितपणे होऊन जातो.